पूर्ण घरात फुलांचा सुगंध पसरला होता. सर्वत्र रंगीबेरंगी लाईटची तोरणे लावण्यात आली होती. अशी लाईट रात्री चालू केल्यावर पूर्ण घर रंगीबेरंगी लाईटने उजळून निघत होतं. शकुंतलाताई खूपच खुश होत्या. राहून राहून त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू बाहेर पडत होते. त्यांचे संपूर्ण आयुष्य संघर्ष करण्यातच गेले होते आणि आता त्यांना वाटत होते की घरात सुनबाई येईल, त्यामुळे आयुष्यात एक नवा उत्साह येईल. नाहीतर त्यांच्या नवऱ्याचे निधन झाल्यापासून मुलाला लहानाचे मोठे करता करता त्यांची कंबर तुटली होती. शिलाई मशीनचे काम करून करून त्यांची नजर सुद्धा कमजोर होऊ लागली होती. परंतु जेव्हा शकुंतला ताईंच्या मुलाला सिद्धेशला नोकरी लागली तेव्हा सिद्धेशने आपल्या आईचे काम बंद केले आणि घरातील खर्च सर्व तो स्वतः सांभाळू लागला होता. शकुंतला ताईंच्या मुलाला चांगली नोकरी असल्या कारणाने चांगल्या चांगल्या घरातील मुलींची मागणी त्यांच्या मुलासाठी येऊ लागली. तेव्हा सर्व गोष्टी बघून शकुंतला ताईंनी सुवर्णाला आपली सून म्हणून पसंत केली होती. एक दिवसांनी त्यांच्या मुलाची वरात येणार होती, त्यामुळे त्या खूपच खुश होत्या. तेव्हा वस्तीतील महिला त्यांना चिडवत होत्या की आता तुझे प्रमोशन होईल, त्यामुळे आता तू पूर्ण दिवस आमच्या बरोबर गप्पा मारत बस, नाहीतर आजपर्यंत तुला आमच्या बरोबर गप्पा मारण्यासाठी वेळच मिळत नव्हता. शकुंतलाताई सुद्धा खूप उत्साहित होत्या. त्या विचार करत होत्या की पहिल्या दिवसापासूनच मी माझ्या सुनेवर सर्व जबाबदाऱ्या देईन आणि सुनेच्या कामामध्येच कधीच हस्तक्षेप करणार नाही. तेवढ्यातच त्यांची एक मैत्रीण त्यांना समजवत म्हणाली, तू पहिल्या दिवसापासूनच घरातील सर्व कामाची जबाबदारी तुझ्या सुनेवर दे. तेव्हा शकुंतलाताई लगेच म्हणाल्या, अगं नाही नाही, काम तर अगोदरप्रमाणे मी सुद्धा करत राहीन. मी अशीच बसून राहिली तर माझ्या शरीराला गंज पकडेल. मी अशी शांत अंथरुणावर बसणार नाही. एवढं बोलून त्या हसू लागल्या. तेव्हा इतर महिला सुद्धा त्यांच्या बरोबरीने हसू लागल्या आणि म्हणाल्या, ही चांगली सासू बनणार, ही खूपच समजदार आहे, त्यामुळे हिची सून खूपच नशीबवान असेल जिला अशी सासू मिळेल. या सर्व गोष्टी ऐकून शकुंतला ताईंना मनातून आनंद होत होता. शेवटी दुसऱ्या दिवशी बँडबाजाच्या आवाजामध्ये शकुंतला ताईंची सून त्यांच्या दारात पोहोचली होती. तेव्हा त्यांनी आपल्या सुनेची आरती ओवाळून तिचे स्वागत केले. जेव्हा सुवर्णाच्या गृहप्रवेशानंतर काही विधी चालू होत्या तेव्हा तिची सासू तिच्याजवळ गेली आणि आपल्या दागिन्यांचा डब्बा तिच्या हातात देत म्हणाली, हे घे सुनबाई, आजपासून हे सर्व दागिने तू सांभाळ. हे सर्व दागिने मी माझ्याकडे ठेवून काय करू? दागिन्यांचा डब्बा पाहता सुवर्णाच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. तेव्हा तिची सासू जुन्या गोष्टी आठवून म्हणाली, तसे तर लग्नामध्ये मला माझ्या माहेरकडून आणि सासरकडून खूप सारे दागिने मिळाले होते, परंतु जीवनात आलेल्या चढ उतारामुळे आणि कठीण प्रसंगामुळे मला त्यातील काही दागिने विकावे लागले. पण अजूनही काही दागिने शिल्लक आहेत, ते मी तुझ्याकडे सोपवत आहे, कारण याची खरी हकदार तर तूच आहेस. आपल्या सुनेकडे आपले दागिने देत असताना शकुंतला ताईंना एक वेगळाच आनंद मिळत होता. मग तिने आपल्या कमरेला खोचलेला चाव्यांचा गुच्छा काढला आणि तो सुद्धा आपल्या सुनेच्या हातात देत म्हणाल्या, ह्या चाव्या घे सुनबाई, कारण आजपासून या घराची नवीन मालकीन तूच आहेस. मी खूप वर्षापासून हे घर सांभाळले आहे, आता तू हे घर स्वतः सांभाळ. तसे तर आता माझी तब्येत ठीक नसते, माहित नाही मी अजून किती दिवसांची पाहुणी आहे. पुढे तर तुला सर्व काही सांभाळायचं आहे, त्यामुळे आत्तापासूनच तू या सर्व गोष्टी सांभाळ. एवढं बोलून शकुंतलाताई भरलेल्या डोळ्यांनी सर्व काही आपल्या सुनेच्या हातात देऊन तेथून आपल्या रूममध्ये गेल्या. तेव्हा आजूबाजूला असलेल्या काही महिला म्हणू लागल्या, ही कशी बाई आहे? सुनबाई आल्याबरोबरच सर्व काही तिच्या हातात दिले. आत्तापासूनच ही आपल्या सुनेला डोक्यावर चढवून ठेवत आहे. तर काही बायका शकुंतलाताईंची प्रशंसा करत होत्या, परंतु शकुंतलाताईंना या गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता, कारण त्यांना सर्व अधिकार आपल्या सुनेला द्यायचे होते, कारण सुनेला सुद्धा हे घर आपले वाटावे. परंतु शकुंतलाताईंच्या सुनेच्या मनामध्ये काहीतरी वेगळेच चालू होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती आंघोळ करून तयार झाली. अगोदर किचनमध्ये रीती रिवाजाप्रमाणे विधी असल्या कारणाने तिने गोडाचा शिरा बनवला. मग इतर जेवण तिची सासू म्हणजे शकुंतलाताई बनवू लागल्या. तेव्हा सुवर्णा किचनमधून आपल्या रूममध्ये निघून आली. तेव्हा शकुंतलाताईंना थोडे विचित्र वाटू लागले. त्यांना वाटत होते की आपली सून तिथे थांबून त्यांच्या कामामध्ये त्यांना थोडी मदत करेल, परंतु त्यांनी विचार केला की चला काही हरकत नाही, सुनबाई थकली असेल, तिला आराम करू दे. पण दुपारी जेवण झाल्यानंतर सुनबाई त्यांच्याजवळ आली आणि सासूबाईंनी दिलेल्या चाव्या त्यांच्याकडे परत देत म्हणाली, आई, तुमचं घर तुम्ही स्वतः सांभाळा. माझ्या बाबांनी आमच्यासाठी नवीन फ्लॅट घेतला आहे. आम्ही दोघे उद्यापासून तिकडेच राहू. 2 दिवसापूर्वीच आलेल्या सुनेने असे म्हटल्याबरोबर शकुंतलाताईंच्या मुलाने सुद्धा आपल्या बायकोच्या हो मध्ये हो मिळवत तो सुद्धा बोलू लागला, हो आई, सुवर्णा अगदी बरोबर बोलत आहे. आम्ही आता इथे राहणार नाहीत. असेही लग्नानंतर मुलीची पाठवणी होते, तर तू उद्या तुझ्या मुलाची पाठवणी कर. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून शकुंतलाताई हैराण झाल्या. त्या म्हणू लागल्या, बाळा, तू हे काय बोलत आहेस? माझ्या म्हातारपणाचा तू एकुलता एक आधार आहेस आणि आजकाल मुली सुद्धा आपल्या आईबाबांची काळजी घेतात. एवढंच काय तर आईबाबांच्या म्हातारपणात मुली आपल्या आईबाबांना आपल्या सोबत ठेवतात किंवा आपल्या सासरच्या घराच्या आसपास राहण्याची व्यवस्था करतात आणि सासू सासऱ्यांबरोबर आपल्या आईबाबांची सुद्धा तेवढीच काळजी घेतात. पण तू तर मला एकटीला सोडून जाण्याचा विचार करत आहेस. तेव्हा सिद्धेश म्हणू लागला, हो आई, पण एवढेच नाही, मला तुझ्याबरोबरचे सर्व नाते सुद्धा संपुष्टात आणायचे आहे.
सिद्धेशचे असे बोलणे ऐकून त्याची बायको खूपच खुश झाली आणि विचार करू लागली, जे मी सांगितले नव्हते ते सुद्धा माझ्या नवऱ्याने करून दाखवले. याला माझ्या मनातील गोष्ट समजली आहे असेच दिसत आहे. यावरून असे दिसते की हा माझ्यावर खूप प्रेम करतो. परंतु पुढच्या क्षणी सिद्धेश म्हणाला, आई, ज्या प्रकारे मी तुझ्या बरोबरचे नाते संपवणार आहे त्याच प्रकारे माझी बायको सुद्धा तिच्या माहेरच्या लोकांबरोबरचे सर्व नातं तोडणार आहे. त्यामुळे तू तुझे घर सांभाळ आणि हिच्या माहेरचे लोक त्यांचे घर सांभाळतील आणि आम्ही दोघे आमचे एक वेगळे जग बनवून आमच्या वेगळ्याच जगात राहू. सिद्धेशचे असे बोलणे ऐकल्यावर सुवर्णा हैराण होऊन म्हणाली, तू हे काय बोलत आहेस सिद्धेश? मी माझ्या आईबाबांना नाही सोडू शकत. तेव्हा सिद्धेश स्मित हास्य करत म्हणाला, का? लग्नानंतर 2 दिवसातच तू मला हे बोलू शकतेस की मी माझ्या आईला सोडून वेगळा राहायला यावे, मग तू तुझ्या कुटुंबातील लोकांना का सोडू शकत नाहीस? मी माझ्या आईबरोबरचे सर्व नाते तोडायला तयार आहे, पण तू सुद्धा तुझ्या कुटुंबातील सर्व लोकांबरोबरचे नाते तोडायला हवे. अगं, तुझ्या आईबाबांची काळजी घ्यायला तर तुझा दादा वहिनी तिथे आहेत ना, ते त्यांच्याच बरोबर राहतात. परंतु माझ्या आईजवळ कोणीही नाही. तरीही मी माझ्या बायकोसाठी माझ्या आईला सोडायला तयार आहे. मग तू तुझ्या नवऱ्यासाठी तुझ्या कुटुंबाला सोडण्यासाठी तयार का होत नाहीस? तू सुद्धा तुझ्या कुटुंबाबरोबरचे सर्व नाते तोड. मी सुद्धा माझ्या कुटुंबाबरोबरचे नाते तोडायला तयार आहे. आपण दोघे एकमेकांची साथ देऊ, बस. अजून कोणीही तिसरा आपल्यामध्ये नको. आणि उद्या जाऊन आपण मुले सुद्धा जन्माला घालायची नाहीत, कारण मुले सुद्धा आपल्यामध्ये येऊन आपली प्रायव्हसी खराब करतील. आणि एवढीच गोष्ट नाही तर मुलांना लहानाचे मोठे करावे लागेल, त्यांचे पालनपोषण करून सतत त्यांची काळजी घ्यावी लागेल. त्या सर्व गोष्टी करताना आपला किती वेळ जाईल, आपली एनर्जी जाईल आणि त्यांच्यावर पैसे सुद्धा बर्बाद करावे लागतील. एवढं करून काय ती मोठी झाल्यानंतर आपल्याला सोडून त्यांच्या जगात व्यस्त होऊन जातील. मग अशी मुले जन्माला घालण्यात काय अर्थ आहे? आपल्या आईबाबांनी आपल्याला जन्म देऊन चुकीच केली आहे. त्यांनी तुला मला लहानाचे मोठे करून त्यांचे जीवन बर्बाद केले आहे. परंतु आपण अशी चुकी करणार नाही. सुवर्णा, आता बोल, काय तुला माझ्याबरोबर एकटीला राहणे मंजूर आहे? सिद्धेशच्या अशा बोलण्याने सुवर्णा पूर्णपणे गोंधळून गेली होती. मग ती रागातच म्हणाली, मी दिवस रात्र फक्त माझ्या आईबाबांसोबतच थोडी राहणार आहे. मी तर कधीतरी त्यांना भेटण्यासाठी जाईन. त्यामुळे तू सुद्धा तुझ्या आईला अधूनमधून भेटायला येत जा. एवढ्याशा गोष्टीवरून एवढा तमाशा करण्याची काय गरज आहे? तेव्हा सिद्धेश हसतच म्हणाला, तू अगदी बरोबर बोलत आहेस. तिथे मी तुझ्या दादा वहिनीला सुद्धा सांगतो की तुम्ही सुद्धा घर सोडून कुठेतरी दोघेच राहण्यासाठी जा आणि अधूनमधून आईबाबांना भेटून नाते टिकवून ठेवा. सोबत राहण्याची काय गरज आहे? सिद्धेशच्या अशा बोलण्याने आता सुवर्णाचा चेहरा कोमजलेल्या फुलासारखा झाला. तिने आपली मान खाली घातली आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, माझे आईबाबा दोघेच कसे राहतील? त्यावर सिद्धेश म्हणाला, मग माझी आई एकटी कशी राहील याचा तू कधी विचार केलास? आता आपल्या लग्नाला फक्त 2 दिवस झाले आहेत आणि तुला लगेच वाटते की मी माझ्या आईला सोडून यावे?
अगं काय चुकी आहे माझ्या आईची? आत्ता तर तू या घरात नवीन नवीन आली आहेस. आई बरोबर राहून तर बघ, ती किती प्रेमळ आहे. तुला सुरुवातीपासूनच असे का वाटत आहे की सासूबाई बरोबर राहणे म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे? आता सुवर्णाच्या डोळ्यात पाणी आले. ती भरल्या डोळ्याने म्हणाली, मला माफ करा, मी चुकीचा विचार करत होती की नवरा बायकोचं एक वेगळं जग असतं. जर त्यांच्या बरोबर दुसरे कोणी राहिले तर त्यांची प्रायव्हसी खराब होते. परंतु आज तुम्ही माझे डोळे उघडले आहात. जर माझ्या दादा वहिनींनी सुद्धा असाच विचार केला असता तर ते लोक मागच्या 5 वर्षापासून माझ्या आईबाबांबरोबर राहून यांची काळजी घेऊ शकले नसते. ते लोक सुद्धा लग्नानंतर घर सोडून गेले असते. तर खरंच माझ्या कुटुंबामध्ये सुद्धा खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या असत्या आणि माझ्या आईबाबांना खूप त्रास सहन करावा लागला असता. आई, मला माफ करा. एवढं बोलून सुवर्णा जोर जोरात रडू लागली. आता मात्र शकुंतला ताईंच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. पण काही वेळापूर्वी त्यांचे मन खूप घाबरले होते. त्यांना वाटत होते की ज्या मुलाला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपून लहानाचा मोठा केला, त्याला कधीच त्याच्या बापाची कमतरता भासू दिली नाही, पण तोच माझा मुलगा लग्न झाल्याबरोबर असं का बोलत आहे? परंतु आता त्यांना आपल्या मुलाचा गर्व वाटत होता, कारण त्याने आपल्या बायकोला योग्य रस्ता दाखवला होता. तेव्हा लगेचच शकुंतला ताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाल्या, बाळांनो, माहित नाही मी या जगात किती दिवसाची पाहुणी आहे, परंतु जेवढे दिवस मी तुम्हा लोकांबरोबर राहीन, मी तुम्हाला शब्द देते की माझ्यामुळे तुम्हा दोघांना कधीच कोणती अडचण येणार नाही. मी नेहमी तुम्हा दोघांना प्रायव्हसी देण्याचा प्रयत्न करेन. आपल्या आईच्या अशा बोलण्याने सिद्धेशच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याच्या बायकोच्या मनातील चुकीचे विचार आता दूर झाले होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सिद्धेशने आपल्या आईला दिलेली साथ योग्य होती का? आणि खरंच आजकालची मुले लग्न झाल्यानंतर आपल्या आईला झुकते माप देतात का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.